नमस्कार मंडळी, Amhi doghi java या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि जी हॉल शेजारी कामिनी आहे त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असशीला. आज आम्ही त्याला लागवड घालायला आलेलो आहे. आणि इथे एक वीस वीस तेरा याचे ठिपके आणलेले आहे आणि त्यामध्ये हे सूक्ष्म घटक दोन मुठी घालणार आहे, म्हणजे दोन ओंजळी घालणार आहे. आणि ते मिक्स करून मग प्रत्येक झाडाला एक एक मूठ घालत जायचं आहे. हे सूक्ष्म घटक असं घालून, जसे माणसासाठी जगण्याला अन्नाची गरज असते तसे झाडांना पण वेगवेगळ्या लागवडीची गरज असते.
ताईनं दादानं कसं आहे, कंपोस्ट खताचा वापर केलेला कधीही चांगला आणि कंपोस्ट खतामुळे आपलं पीक चांगलं येतं, पण काय होतं की थोडंफार आणि आपल्याला मनाला वाटतच असतं जरासं रासायनिक खत पण आपण वापरून बघूया, त्याने पण थोडंसं पीक येतं चांगलं, जरा प्रगती आणि थोडी होईल म्हणून आम्ही तिथे इथे रासायनिक खत पण थोडं वापरतो आहे. इथे हे टिक्कं लागवडीचं टिक्कं हे वीस वीस तेरा आहे. मागच्या वेळी आम्ही लागवड आपण ती लेंडी खत वापरलं होतं आम्ही, जे बकऱ्यांच्या ह्याच्या शीपासून तयार होतं ते लेंडी खत आम्ही ते धनगरांच्याकडून घेतलेलं होतं आणि ते घातलं होतं कामिनीला. त्यापासून पण आमची कामिनी चांगली सुधारलेली होती. आणि आता हे रासायनिक खत पण आम्ही थोडंसं घालून पाहतोय, म्हणजे घालतोय आम्ही रासायनिक खत आणि कंपोस्ट खत पण घालतोय कायम. काय होतं, रासायनिक खतामुळे थोडे जरा आपल्याला रिझल्ट थोडा फास्ट मिळतो, म्हणून रासायनिक खत हे थोडंफार वापरायचं. ही लागवड आम्ही कशा पद्धतीने घालतोय पहा इथे. कामिनीच्या झाडाजवळ अगदी अर्धा फूट किंवा एक फूट, म्हणजे जिथे आपले कामिनीची मुळं असतील तिथे खड्डा पाडायचा एक छोटासा, आणि त्याच्यामध्ये एक ओंजळ, एका हाताची एक ओंजळ लागवड टाकायची आणि आपण असं पायाने ते मी मुजवून घेतलेलं आहे पहा. अशा पद्धतीने लागवड घातल्यानंतर काय होतं की ज्या ज्या वेळेला आपण कामिनीला पाणी देतो त्या त्या वेळेला ही लाग झाड काय करतं, थोडी थोडी पोषणतत्वे आपलं घेत असतं.
कामिनीच्या बुंद्याजवळ असे छोटे छोटे खड्डे मारत आमचे भाऊजी गेलेले आहेत. आणि झाडांना पालवी किती छान फुटलेली आहे तुम्ही बघू शकता. प्रत्येक झाड असं हिरवगार दिसायला लागलेलं आहे. आणि आमचे मोठे सरकार आणि भाऊजी कशी लागवड घालायला लागलेले आहेत बघा. भाऊजी छोटे छोटे डबरे पाडायले आहेत आणि जाऊबाई लागवड घालत निघालेले आहे.
आणि आज आमच्या इथे आमचे हॉलचे मॅनेजर पण आम्हाला भेटलेले आहेत काम करायला. ते काय royal shetakari नाही आहेत. आणि आमची कामिनीला लागवड घालून झालेली आहे. आणि आम्ही आता जी हॉल शेजारी आसपास व बांधाला आमचे चिक्कूची, आंब्याची, नारळाची झाडं आहेत त्यांना पण लागवडी थोडी थोडी घातलेली आहे.
आणि आमचा हा कामिनीमधला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.